जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं आपल्या Vidharbha Study या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 12 जानेवारी 2025च्या महत्त्वाच्या चालू घडामोडी बघत आहोत. येणाऱ्या एक्झामकरता हे प्रश्न खूप महत्त्वाचे ठरणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. चला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, जागतिक स्तरावर प्रसिद्ध असलेल्या ट्रॅक अँड फील्ड न्यूज या अमेरिकन वृत्तपत्राने 2024 या वर्षासाठी जगातील सर्वोत्तम भालाफेकपटू म्हणून कोणत्या खेळाडूला जाहीर करण्यात आलं किंवा कोणत्या खेळाडूची नियुक्ती केली? तर बघा, ऑप्शन नंबर 1 बरोबर उत्तर आहे आपलं नीरज चोपडा. ठीक आहे. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न, युरोपियन हवामान संस्था कोपर्निकसच्या अहवालानुसार आजपर्यंतचे जे वर्ष आहे ते कोणते वर्ष सर्वाधिक उष्ण वर्ष म्हणून जाहीर झाले आहे? 2025मध्ये कोपर्निकसच्या अहवालानुसार कोणते वर्ष आजपर्यंतचे सर्वात उष्ण गरम वर्ष म्हणून साजरे करण्यात आले, म्हणजे ठरले आहे? तर ते आहे 2024 सर्वाधिक उष्ण वर्ष म्हणून ठरले आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न बघा, देशामध्ये कोणत्या राज्यामध्ये क्षयरोगाचे सर्वाधिक रुग्ण आहे? तर देशामध्ये टीबीचे रुग्ण सर्वात जास्त कोणत्या राज्यामध्ये आहे? तर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये ते आले. आताच 2025मध्ये याचा आकडा जाहीर झाला आणि ते उत्तर प्रदेशामध्ये सर्वात जास्त असल्याची माहिती झाली आहे. त्यानंतर बघा पुढील प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, यंदाच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त कोणत्या देशाचे राष्ट्रपती प्रमुख पाहुणे म्हणून भारतामध्ये येण्याची चर्चा आहे? आता बघा, दरवर्षी 26 जानेवारीला आपल्याकडे प्रमुख पाहुणे म्हणून येतात, तर ह्या वर्षी कोणत्या देशाचे राष्ट्रपती येणार आहे? तर ते येणार आहे ऑप्शन नंबर बी, इंडोनेशिया. ठीक आहे, इंडोनेशिया या देशाचे राष्ट्रपती येणार आहे. इंडोनेशियाची कॅपिटल काय आहे? तर ती आहे जकार्ता. त्यानंतर बघा नेक्स्ट, बघा, जगातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन कोणत्या देशाने विकसित केली आहे? मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. तर देशातील पहिली हायड्रोजन ट्रेन कोणत्या देशाने विकसित केली आहे, शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन? तर त्याचं उत्तर आहे आपला भारत देश, ऑप्शन नंबर ड. त्यानंतर बघा, आता बघा, भारताने जगातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन विकसित केली आहे आणि तिचे इंजिन किती आहे? तर 1200 हॉर्स पॉवर एवढे तिचे इंजिन आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, देशात सध्या किती रामसर स्थळे आहे? हे खूप महत्त्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो. रामसर स्थळे म्हणजे काय ते आपण बघू. तर देशामध्ये सध्या एकूण 85 रामसर स्थळे आहे. ओके, आता बघा रामसर स्थळे म्हणजे काय?
तर Convention on Wetlands Ramsar Iran 1971 हा एक आंतरसहकारी करार आहे, ज्याचे ध्येय संपूर्ण जगभरामध्ये शाश्वत विकास साध्य करण्यासाठी योगदान म्हणून स्थानिक आणि राष्ट्रीय कृती आणि आंतरराष्ट्रीय सहकार्याद्वारे सर्व पाणथळ भूभागाचे संवर्धन आणि सुज्ञ वापर हे आहे. बघा, रामसर परिसर म्हणजे काय, तर जे पाणलोट जागा आहे त्याचा व्यवस्थितपणे विकास करणे हे त्याचे काय उद्दिष्ट आहे रामसर परिसराचे. आणि भारतामध्ये सध्या 85 रामसर स्थळे आहे, त्याच्यामधून महाराष्ट्रामध्ये किती आहेत? 3 आहेत. महाराष्ट्रामध्ये 3 आहेत. ते कोणकोणते आहेत तर बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण 3 रामसर स्थळे आहेत. पहिलं आहे नांदूर मधमेश्वर, हे नाशिक जिल्ह्यामध्ये आहे, नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यामध्ये आहे आणि ते एक पक्षी अभयारण्य म्हणून सुद्धा ओळखले जाते. जानेवारी 2020मध्ये त्याला रामसर स्थळाचा दर्जा देण्यात आला होता आणि महाराष्ट्रातील पहिले रामसर स्थळ म्हणून ते ओळखले जाते. ठीक आहे. नंतर आहे दुसरं लोणार सरोवर. ठीक आहे, लोणार सरोवर सगळ्यांनाच माहिती आहे कुठे आहे, बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे आणि त्याला खाऱ्या पाण्याचे सरोवर म्हणून सुद्धा ओळखले जाते आणि जगातील पहिले उल्कापातामुळे तयार झालेले सुद्धा ते सरोवर आहे. लोणार सरोवर 2020मध्ये याला रामसर स्थळाच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलं. ठीक आहे. त्यानंतर बघा तिसरं आहे विद्यार्थी मित्रांनो ठाणे खाडी. ठाणे खाडी ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी खाडी म्हणून ओळखली जाते. 2022मध्ये त्याला रामसर परिसरामध्ये सामील करण्यात आलं. ठीक आहे. आशिया खंडातील बघा, हे मध्य आशिया उड्डाण मार्गावर स्थित आहे आणि आशिया खंडातील सर्वात मोठी खाडी आहे. आशिया खंडातील सर्वात मोठी खाडी म्हणून हिला ओळखले जाते, ठाणे खाडी. ठीक आहे. त्यानंतर बघा पुढील प्रश्न आहे, यावर्षी प्रवासी भारतीय पुरस्कार किती व्यक्तींना प्रदान करण्यात आला आहे? खूप महत्त्वाचा आहे. आत्ताच 9 आणि 10 जानेवारीला हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो. 9 किंवा 10 जानेवारी हरवर्षी, हर 2 वर्षांनी हा पुरस्कार जाहीर करण्यात येतो. आणि हा पुरस्कार कोण जाहीर करतो तर विदेश मंत्रालय जाहीर करतो. आणि यंदाचा प्रवासी भारतीय पुरस्कार हा एकूण किती जणांना देण्यात आला तर 27 जणांना देण्यात आला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी हा पुरस्कार दिला. कुठे? भुवनेश्वरमध्ये. तर बघा त्याच्याबद्दल डिटेल्स माहिती बघूया. भारतीय प्रवासी दिवस त्याची सुरुवात झाली केव्हापासून हा देण्यात आला? तर 2003पासून याची सुरुवात झाली. 9 जानेवारीला हा 2003मध्ये देण्यात आला. आणि बघा, 1915मध्ये जेव्हा महात्मा गांधी साऊथ आफ्रिकेवरून, दक्षिण आफ्रिकेवरून परत आले भारतामध्ये, त्या उद्दिष्टाने, त्यानिमित्त हा पुरस्कार 2003पासून देण्याचे सुरू झाले आणि तो आतापर्यंत चालत आहे. हर 2 वर्षानंतर हा पुरस्कार देण्यात येतो. आता जो पुरस्कार देण्यात आला 2025मध्ये, ते त्याचे 18वे संस्करण आहे. नंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला आणि तो भुवनेश्वर इथून देण्यात आला. ठीक आहे. त्यानंतर बघा, 2024 या वर्षामध्ये सरासरी, सॉरी, 2024 या वर्षामध्ये सरासरी जागतिक तापमान किती अंश सेल्सिअस अधिक राहिले आहे? तर 2024मध्ये जे जागतिक तापमान आहे ते 1.5 अंश सेल्सिअसने अधिक राहिले आहे. आणि त्यानंतरचा महत्त्वाचा प्रश्न आहे, जंगलामध्ये लागलेल्या वणव्यामुळे चर्चेत असलेली लॉस एंजलिस हे शहर अमेरिकेतील कोणत्या राज्यामध्ये? आत्ताच अमेरिकेच्या लॉस एंजलिसमध्ये खूप मोठी आग लागली होती, ते कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ते आहे कॅलिफोर्निया. ऑप्शन नंबर ब आपलं बरोबर उत्तर आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर असेच महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज करंट अफेअरचे व्हिडिओ या चॅनलवर येतात.